तुमच्याकडे आयुष्यमान कार्ड नक्की असेल आणि तुम्हाला हे सुद्धा माहिती असेल की या आयुष्यमान कार्डवर 5 लाखांपर्यंतचा उपचार मोफत मिळतो, परंतु तुम्हाला या कार्डबद्दल पुरेशी माहिती नाही आहे. तर या कार्डची पूर्ण माहिती आपण आज बघणार आहे. आता आयुष्यमान कार्डावर आपल्याला 5 लाखांपर्यंतचा मोफत उपचार मिळतो ही गोष्ट सर्वांना माहिती आहे, परंतु हे 5 लाख फक्त एका वर्षाचा खर्च आहे. समजा तुमच्या घरात 5 व्यक्ती आहे आणि पाचही व्यक्ती एका वर्षामध्ये आजारी पडले आणि कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला 1-1 लाख रुपये दवाखान्यामध्ये खर्च झाला. अशामध्ये तुमचा वर्षाचा खर्च झाला 5 लाख रुपये. अशामध्ये तुमच्या घरात जर कोणी आणखी आजारी पडलं तर त्याला आयुष्यमान कार्ड अंतर्गत मोफत उपचार मिळणार नाही, कारण एका कुटुंबासाठी एका वर्षासाठी 5 लाख रुपयांपर्यंतचा उपचार आयुष्यमान कार्डाअंतर्गत मिळत असतो. दरवर्षी तुमच्या आयुष्यमान कार्डवरील पैसे हे रिन्यू होतात. यासाठी तुम्हाला कोणतीही कागदपत्र जमा करायची किंवा कुठेही जाण्याची गरज नाही. दरवर्षी एप्रिल महिन्यामध्ये तुमच्या कार्डवरील हे 5 लाख रुपये रिन्यू होत असतात. एकंदरीत काय तर आयुष्यमान कार्डवर तुमच्या कुटुंबातील सर्व जणांसाठी 5 लाखांपर्यंतचा एका वर्षाचा उपचार हा मोफत मिळत असतो. त्यामुळे एका वर्षात तुम्ही फक्त 5 लाखांपर्यंतचाच मोफत उपचार तुमच्या सर्व कुटुंबासाठी मिळवू शकतात. त्यामुळे आयुष्यमान कार्डबद्दल ही गोष्ट तुम्हाला माहिती होती की नाही हे कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत ही महत्त्वाची माहिती शेअर करायला विसरू नका.